ऐन लग्न सराईत सोन्याचे भाव वाढत असल्यानं लग्नाळूंच्या माता-पित्यांची काळजी वाढली होती. दोन आठवड्यापूर्वी सोन्याचा भाव त्र्याहत्तर हजार पाचशे प्रति तोळा होता. गेल्या दोन दिवसात सोन्याच्या दरात घट झाली आहे, पुन्हा वाढ झाली आणि आज पुन्हा दर उतरले. आज कोल्हापुरात बहात्तर हजार रुपये प्रति तोळा असा सोन्याचा दर आहे, तर चांदीची किंमतही हजार ते पंधराशे रुपयांनी कमी झाली आहे. एम सी एक्स म्हणजे वायदे बाजाराचा सोन्या चांदीच्या बाजारपेठेवर मोठा परिणाम होतो. गेल्या महिनाभरात सोन्याच्या दरात सातत्यानं वाढ झाली आहे. ऐन लग्न सराई सोन्या चांदीच्या दरात वाढ झाल्यानं सराफ विश्वातील सोने खरेदी घटली होती. मात्र या आठवड्यात सोने चांदी दरानं घसरण अनुभवली आहे. मंगळवारी सोन्याचा दर त्र्याहत्तर हजार पाचशेवर होता. आज सोन्याचा दर बहात्तर हजार प्रति तोळा आहे. तर चांदीच्या दरातही गेल्या चार दिवसात एक हजार रुपयांची घट झाली आहे. त्यामुळं खरेदीदार सुखावले आहेत. सराफ विश्वातील जाणकार मंडळींच्या म्हणण्यानुसार पुढील दोन वर्षात सोन्याचे दर प्रति तोळा एक लाख रुपये होतील. त्यामुळं सोन्या चांदीमधील गुंतवणूक वाया जात नाही अशी लोकांची धारणा सत्यात येण्याची शक्यता आहे.